कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा विस्तृत बैठक त्या ठिकाणी झाली आणि आज मुद्दाम महापालिकेमध्ये खरं म्हणजे नाशिक शहरामध्ये हा कुंभमेळा होतो आहे, त्र्यंबकेश्वरलाही होतो आहे, पण नाशिक शहर हे केंद्रबिंदू याचं आहे आणि म्हणून इथे जी कामं आहेत त्याची सुरुवात करायची आहे. अनेक ठिकाणी आता टेंडर झालेले आहेत, वर्क ऑर्डर झालेले आहेत, कामांच्या सुरुवात झालेल्या आहेत, पण येणाऱ्या कुंभमेळ्याचं मोठं आव्हान आपल्यासमोर आहे, कारण गर्दी यावेळेला मोठी होणार आहे, पावसाळ्याचा कुंभ आहे आणि मग कामं वेळेवर झाली पाहिजे. या संदर्भामध्ये आज महापालिकेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयातही दोन बैठका या ठिकाणी झाल्या. रस्त्यामध्ये अति पावसामुळे, अतिवृष्टीमुळे खड्डे खूप पडले आहेत नाशिक शहरामध्ये आणि अनेक तक्रारी त्यांच्या या ठिकाणी माझ्याकडे येत होत्या आणि मी स्वतः फिरताना बघितलं की अनेक ठिकाणी रस्ते खराब झालेले होते आणि म्हणून हे रस्ते तात्काळ याच्यावरचे खड्डे बुजायचे आहेत. या ठिकाणी नुसते खड्डे बुजून चालणार नाही, कारण ते 4-6 महिनेच राहतील, नंतर पुन्हा खड्डे पडतील आणि म्हणून नवीन रस्ते या ठिकाणी करायचे आहेत. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बैठकीतून बोललो, चीफ सेक्रेटरींशी बोललो, संबंधित खात्याच्या सेक्रेटरी आहेत त्यांच्याशी या ठिकाणी बोललो. परवासुद्धा चीफ सेक्रेटरींनी या संदर्भात सर्व सेक्रेटरींची खात्यांच्या बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे. थोडा निधी आपल्याला जास्त लागेल, पण मी म्हटलं की डांबरी रस्ते करण्याच्या ऐवजी व्हाईट टॉपिंग म्हणजे सिमेंटचे रस्ते आपण जर केले तर मग 25, 30, 40 वर्षे चांगल्या क्वालिटीचे रस्ते केले तर मग त्याला कुठेही खड्डे पडत नाही किंवा ते खराब होत नाही. अन्यथा आता पुन्हा खर्च करायचा आणि पुन्हा मग 2-3 वर्षांनी पुन्हा त्या ठिकाणी खड्डे पडायचे, त्या ठिकाणी मग निधीसाठी धावपळ करायची. मला वाटतं त्यापेक्षा मला असं वाटतं की या ठिकाणी सगळे व्हाईट टॉपिंगचे रस्ते झाले पाहिजे. खरं म्हणजे जर या रस्त्याला 10 कोटी खर्च लागत असतील तर त्या ठिकाणी ते 15 कोटी लागतात, म्हणजे दीडपट खर्च त्या ठिकाणी जास्त येतो. पण मला वाटतं की 25-30 वर्षे पुढचे माणूस या ठिकाणी निश्चिंत होऊन जातो, मग त्या ठिकाणी खड्डे पडणार नाही, मेंटेनन्सचा प्रश्न येणार नाही. अन्यथा 3 वर्षामध्ये पुन्हा नवीन रस्ते करा, पुन्हा त्या ठिकाणी खड्डे बुजवा, लोकांना त्रास सहन करावा लागतो. म्हणून आज आम्ही तो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. उद्या परवा माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे जाऊन थोडा अतिरिक्त निधी, म्हणजे ज्या ठिकाणी 2000 कोटी आहे त्या ठिकाणी आपल्याला 3000 कोटी निश्चित लागतील, पण तो आपल्याला मंजूर करून घ्यावा लागेल, कारण कुंभ आपल्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आहे. जगभरातून देशभरातून लोक या ठिकाणी येतात आणि त्यामुळे नाशिक शहर हे कुंभमेळ्याचं शहर आहे, मोठं त्याचं एक नावलौकिक आहे आणि तो त्याला साजेसाच त्या ठिकाणी रस्ते असले पाहिजे. या संदर्भामध्ये आमची चर्चा झाली आणि त्यावर निर्णय झाले. उद्या परवापासून जे रस्ते खराब आहेत, तिथे जे खड्डे आहेत ते खड्डे बुजण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. पावसाने थोडी जरा सवड दिली तर, अजून नाही तर 2-4 दिवस ते काम पुढे जाईल, पण रस्ते आम्ही तात्काळ या ठिकाणी चांगले करणार आहोत. त्याचबरोबर अतिक्रमण, एन्क्रोचमेंट शहरामध्ये खूप आहे. रस्ते आहेत, समजा ते 20 मीटरचे रस्ते असतील तर काही ठिकाणी 5-5, 7-7 मीटरचे अतिक्रमण त्या ठिकाणी आहेत. तात्काळ सगळे अतिक्रमण काढायला मी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि त्यासाठी आधीच अतिरिक्त कामगारांची टीम आमच्याकडे आहे. आता मशिनरी आम्ही घेतलेल्या आहेत आणि म्हणून आता बऱ्याच प्रमाणामध्ये अतिक्रमण आम्ही काढायला सुरुवात केलेली आहे, काही निघालेली आहेत, पण उद्या परवापासून ॲक्शन मोडवर सगळे अतिक्रमण शहरातली या ठिकाणी काढले जातील. आणि त्यामुळे मला वाटतं ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे, ट्रान्सपोर्टेशनचा जो प्रश्न आहे तोही मार्गी लागेल. काही ठिकाणी अतिक्रमण असल्यामुळे वाहतुकीला अडथळा होतो आहे, काही ठिकाणी अवैध टॅक्स्या उभ्या राहतात, रिक्षा कुठे उभ्या राहत आहेत, काही ठिकाणी गाड्यांमध्ये गॅस भरण्याचं काम सुरू असतं आणि त्यामुळे रहदारीला खूप अडथळा होतो आहे, त्रास होतो आहे. आणि म्हणून त्या संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांना, महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या लोकांनासुद्धा आम्ही सूचना दिल्या आहेत, RTOलासुद्धा सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं आता या 2-4-8 दिवसामध्ये आपल्याला बराच फरक नाशिक शहरामध्ये या ठिकाणी या दृष्टीने दिसेल.